आज महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यांची आज व्हीसी होती, व्हिडिओ कॉन्फरन्स मीटिंग होती. बघा, त्यात विषय असा होता बघा, प्रधान सचिव यांनी आयोजित केलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्स व्हीसी ला उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी सर्व सीओ साहेबांना आणि गट विकास अधिकारी साहेबांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलाल व्हीसी ला उपस्थित राहण्यासाठी आज दिलेले होते. आज सकाळी साडे दहा वाजता ही मीटिंग झालेली आहे, ही मीटिंग संपन्न झालेली आहे. त्यामध्ये महत्वाचा विषय म्हणजे आपला तो शिक्षकांच्या आंतरजिल्हा जिल्हांतर्गत बदल्या याबाबत या विषयावर चर्चा झालेली आहे. ती चर्चा कोणती आणि आताची जिल्हा अंतर्गत आंतरजिल्हा बदली अपडेट काय आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. आज तेवीस मे दोन हजार पंचवीस आजची जिल्हा अंतर्गत आंतरजिल्हा बदली अपडेट दोन हजार पंचवीस काय आलेली ती या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या ग्रामविकास विभागाची आज व्हिडिओ कॉन्फरन्स अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ती अपडेट कोणती ती या ठिकाणी आपण पाहूया. ग्रामविकास विभागाच्या दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांनी व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केली होती. सदर व्हिडिओ कॉन्फरन्स संपन्न झाली आहे. सकाळी साडे दहा वाजता ही व्हिडिओ कॉन्फरन्स होती, ती आता संपन्न झाली आहे. सदर व्हिडिओ कॉन्फरन्स मध्ये इतर मुद्द्यासह शिक्षकांच्या आंतरजिल्हा जिल्हांतर्गत बदल्याबाबत देखील ग्रामविकास विभाग निर्देश दिले आहेत. जिल्हा अंतर्गत बदलीबाबत पोर्टलला आंतरजिल्हा आपसी बदलीचे दिनांक बदलण्यासाठी सतरा मे दोन हजार पंचवीस अंतिम तारीख दिलेली होती. ती तारीख देखील आता पूर्ण झालेली आहे. शिक्षक प्रोफाईल मध्ये बदल केल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांची यादी पुन्हा जाहीर करावी लागेल. बघा, त्यानंतर यापुढील टप्पा म्हणजे समानीकरणाच्या जागा, त्यानंतर रिक्त पदाच्या जागा अपलोड करण्यात आल्या आहेत. आता त्यानंतर संवर्ग एक दोन ची यादी पोर्टलला अपलोड करणे लवकर सुरू होणार आहे. त्यानंतरच संवर्ग एक साठी फॉर्म भरणे सुरू होऊ शकते. याबाबत ग्रामविकास विभागाचे आदेश लवकर येण्याची शक्यता आहे. याबाबत ग्रामविकास विभागाचे आदेश लवकर लवकर येण्याची दाट शक्यता आहे. सत्य बाब अशी आहे की ग्रामविकास विभागाची जिल्हा अंतर्गत बदलीबाबत अधिकृत आदेश अद्यापही प्राप्त झाले नाही. पोर्टल सुरू आहे. बघा, पोर्टल सुरू आहे, परंतु पोर्टलवर बऱ्याचशा गोष्टी शासन निर्णयानुसार होणे अजून बाकी आहे. माहिती स्तव आजची अपडेट या ठिकाणी मी दिलेली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.